न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांचा अमेरिकेमध्ये दौरा चालू असताना त्यांना आमदार संजय गायकवाड यांच्या वक्तव्यावर काँग्रेसचे ओबीसी सेलचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील यांचा पलटवार पहा सविस्तर व्हिडिओ देशाचे नेते सन्माननीय राहुल गांधी लोकसभेचे विधिरीक्षक नेते सध्या अमेरिकेमध्ये त्यांचा दौरा चालू असताना ना लो ना। लो लो उच्च लोकांनी चर्चेसाठी आमंत्रित केलं त्या चर्चेमध्ये बोलत असताना माननीय राहुलजी गांधी यांनी इंग्लिशमध्ये जे भाषण संभाषण तिथे केलं कारण तिथे काही महाराष्ट्रीयन लोक नाही किंवा भारतीय लोक नसल्याने सर्व जगातील उच्च विद्याविभाषित अभ्यासू लोक व्यक्तिमत्व तिथे हजर असताना त्यांच्या समोर माननीय राहुल गांधी यांनी चर्चा करत असताना भारतामधील मा, विषमता दूर करताना जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य आपल्याला मिळालं तेव्हा आरक्षणाचा मुद्दा टाकला की आरक्षण दिल्यानंतर ज्या तळागाळातील मागासवर्गीय असतील अल्पसंख्याक असतील आदिवासी असतील किंवा जे काही ओबीसी असतील यांना समानता आली पाहिजे यांचा व्यावहारिक वापर जो आहे तो समानतेचा झाला पाहिजे तेव्हा देश प्रगती करेल म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचा मुद्दा टाकला व स त्यावेळचे जे, जे आपले राष्ट्रपुरुष होते त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू असतील महात्माजी गांधी असतील किंवा सरदार वल्लभभाई पटेल त्यावेळची सर्व टीमनी ते आरक्षण मान्य केलं आणि मान्य का केलं जोपर्यंत प्रत्येकाचा येत नाही तो ते आरक्षण दिलं पाहिजे असं बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं तेच वाक्य आता राहुलजी गांधी यांना इंग्रजीमध्ये तिथे प्रश्न विचारण्यात आल्यानंतर राहुलजी गांधी यांनी सांगितलं की जोपर्यंत सामान्याचा दर उंचावत नाही तोपर्यंत तोपर्यंत आरक्षण रद्द करता येणार नाही वाढल्या आरक्षणाचा कोटा वाढवला पाहिजे असं त्यामध्ये राहुल गांधी बोलले परंतु महाराष्ट्रातील काही अज्ञानी अशिक्षित गुंडा प्रवृत्तीचे आमदार संजय गायकवाड यांनी काल असं सांगितलं की राहुलजी गांधी यांनी आरक्षण रद्द करा असं सांगितलंय परंतु भाजपाचे एक चमचेगिरी करणारे आणि शिंदे गटाचे बिंडो आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी जीप छाटावी अरे राहुल गांधीची सर तुम्ही करू शकणार नाही अरे ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देशाचे पंतप्रधान या दोघांतही शिक्षणाची जर आलेख बघितला तर सन्मान्य राहुल गांधी हे उच्च शिक्षित आहेत मोठ त्यांच्या विक्रे आहेत आणि उच्च विद्या उद्घूषित आहे सर्व भाषावर कमांड आहे सर्व बाकीचं नॉलेज त्यांना एक अनफळ गवार गुंड प्रवृत्तीचा आमदार त्यांची छाटाची भाषा करतो आणि त्याच्यावर महाराष्ट्रातील फडणवीस गृहमंत्री असताना म्हणजे भाजपाचा अजेंडा ह्या गुंडाच्या तोंडून वधून घेत आहे तर माझं फडणवीस साहेबांनी विनंती आहे फडणवीस साहेब तुम्ही हे गुंडगारी पोचण्याचे धंदे बंद करा आम्ही गांधी तत्वाचे लोक आहेत गांधीवादी लोक आहेत जरी काठी हातात हलवलं स्वातंत्र्य मिळून दिलं तर गांधीचे चेहरे सुद्धा काही हे नाहीये की तुम्हाला घाबरतील तुमच्या ज्या लोकांना घाबरतील असा कोणता विषय नाहीये आम्ही गांधीचे चेहरे आहेत परंतु याच्या गुंतगर गुंतगिरीला आम्ही कधीच स्थान देणार नाही अशा दे, प्रकारच्या गुंडाचा विशेष मुक्तानीगर तालुका काँग्रेस कमिटी करत आहे आणि या गुंडाला याच्यावर विशेष झाल्या पाहिजे याला अटक झाली पाहिजे अशी मागणी आम्ही मुक्तानीगर तालुका काँग्रेस कमिटीच्या आरंभ परमाने यूज करी प्रतिनिधी पंकज तायडे आहे मुक्ताईन पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा